सद्गुरू संत बाळूमामा आदमापूरकर यांच्या मेंढ्यांच्या पालखींचे आगमन दत्ताचे शिंगवे येथे होताच गावकऱ्यांनी पालखीचे केले स्वागत. सद्गुरू संत बाळूमामा यांचे मेंढ्यांच्या पालखींचे आगमन सध्या चांदवड तालुक्यात जागोजागी होत असून त्याचप्रमाणे दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी दत्ताचे शिंगवे येथील चांदवड मनमाड रोडवरील असणारे भवानी माता मंदिर या ठिकाणी मुक्काम करण्यात आला. त्याचप्रमाणे बाळूमामा यांचे अनेक ठिकाणी मेंढ्यांचे तळ असून त्यामध्ये एकूण 20 थळे आहेत. तसेच सद्गुरू संत बाळूमामा यांचे महाराष्ट्रातच नव्हे तर बाहेर राज्यसुद्धा पालखी तळ आहेत. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी बाळूमामांचा मुक्काम असतो त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम घेऊन नागरिकांची जनजागृती करत आहे. यावेळी दत्ताचे शिंगवे येथे पहिल्या दिवशी हरिभक्त पारायण अशोक महाराज बिडकर यांच्या कार्यक्रम ठेवण्यात आला. तर दुसऱ्या दिवशी हरिभक्त पारायण नारायण महाराज पंढरपूरकर यांचा हरिदासाच्या घरी अभंगांचे गोड असे चिंतन मांडले. त्यानंतर हरिभक्त पारायण नवनाथ महाराज गांगुर्डे विश्वस्त टेक त्यानंतर हरिभक्त पारायण नवनाथ महाराज गांगुर्डे विश्वस्त निवृत्तीनाथ मंदिर त्र्यंबकेश्वर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावर्षी अतिवृष्टी पुरामुळे नुकसानी झाल्या त्या संदर्भात परमेश्वराकडे एकच मागणी केली की माझा शेतकरी राजा सुखी व समाधानी ठेव, असे हरिभक्त पारायण नवनाथ गांगुर्डे महाराजांनी आपल्या कीर्तनाच्या व अभंगाच्या माध्यमातून नागरिकांची जनजागृती केली. यावेळी दत्ताचे शिंगवे येथील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या पालखीचे दर्शन व कीर्तनाचा लाभ घेतला. यावेळी कार्यक्रमास मोरातुमचार्य गौरव महाराज मार्कंड, गायक अर्जुन महाराज, शिवा महाराज ठोंबरे, बबन ठोंबरे, भागीनाथ मार्कंड, संजय थोरात, बाळा भुतनर, बाळा ठोंबरे, संजय पवार, अनिल ठोंबरे, संदीप ठोंबरे, दत्तात्रय भुतनर, साहेबराव पगार, ज्ञानेश्वर पगार अधिक वारकरी संप्रदायाचे सहकार्य लाभले.
विनंती करूया, कारण की ह्या ठिकाणी अनेक ठिकाणी खूप पैसा आहे, खूप प्रतिष्ठा आहे, पण महाराज प्रेम नाही. या ठिकाणी सर्व ठिकाणी बघा, संतांच्या ठिकाणी फक्त प्रेम आहे महाराज. फक्त बाबांच्या जीवनामध्ये आपल्या स्वतःच्या प्रत्येकाच्या या ठिकाणी आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं अंतःकरण पवित्र आहे. आणि या पवित्र अंतःकरणाने फक्त एवढीच विनंती, देवा आमच्या ह्या संपूर्ण महाराष्ट्रावरती आलेलं हे संकट आहे, हे संकट मामांना विनंती करूया, मामांच्या चरणावरती आपण नतमस्तक होऊन देवा मामा या परिसराचं आलेलं संकट, आमच्या जीवनामध्ये आलेली जी काही परिस्थिती, आमच्या शेतकऱ्यांना आलेलं संकट एवढं आपण बरं करावं, यातून आम्हाला मोकळं करावं, माझा महाराष्ट्रातला शेतकरी यातून मोकळा व्हावा, हाच बाळूमामांना आपण आशीर्वाद मागूया.
खूप सांगण्याजोगं आहे, खूप बोलण्याजोगं आहे, पण बाबांचं मी बघितलंय, मी भारावून गेलो आहे. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज, वारकरी संप्रदायाची सुरुवात ज्यांच्यापासून आहे ते सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज. शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेवा पायी, भगवान शंकराचे अवतार आहे आणि मामा सुद्धा भगवान शंकराचे अवतार आहे. म्हणून सगळ्यात भोळं दैवत भगवान शंकर जे आहेत, त्यांच्याच रूपानं आतलेले मामा भोळं नाही. या ठिकाणी बघा, जीवनात दुःखच राहणार नाही. फक्त पवित्र सेवा करा, अंतःकरण पवित्र ठेवा, यापेक्षा आपल्याला काहीच नको महाराज. आणि अतिशय सुंदर नियोजन करतो. मला सुरुवातीला वाटलं या ठिकाणी कोणी येतं का नाही, म्हणजे मला माहिती होतं बरं का, मी सांगतोय फक्त तुम्हाला. तुम्ही म्हणशील बाबाला शंका होती का काय? शंका नाही महाराज. अहो, ज्यांचा दरबार, ज्यांचा भगवान शिवाच्या दरबारामध्ये काय कमी आहे? आणि त्याप्रमाणे महाराज या हेची दान देगा देवा तुझा विसरण देवा, तुझा विसर नको व्हायला. का देवाचा काय आणि मामांचा काय? मामा, तुमचा आमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारे विसर व्हायला नको. तुम्ही सांगाल तेवढं दान आम्ही देण्यासाठी या ठिकाणी तयार आहे. मी म्हटलं जरा माफी मागून बोलतो. मला प्रत्येक जण म्हटले म्हणजे महाराज तुमचं काही ठरवतात का? अरे ठरवण्यातला बुवा नाही, शिवा महाराज आहे आमचे, अर्जुन महाराज आहे, त्यांना माहिती आहे. अरे कोणासाठी आहे? सर्वसामान्य व्यक्तीला तुमच्यातलाच मी आहे. निवृत्तीनाथ महाराजांनी त्यांच्या जवळ कुशीच घेतलं, यापेक्षा आपण देवाकडे काय मागितलं पाहिजे? अहो हे दैवत भोळं आहे, फक्त पवित्र अंतःकरणाने मागा, तुम्हाला जे पाहिजे त्यापेक्षा 10 पट मिळेल, त्यात काही शंका नाही महाराज. याप्रमाणे आपण सर्वांनी खूप चांगली सेवा या ठिकाणी करतायत आणि आपली त्या दरम्यान जी व्यवस्था या ठिकाणी करतात ती सर्व पंचक्रोशी बघा, त्या सर्व दान करणाऱ्यामध्ये मी तर सांगेल चांदवड तालुक्यामध्ये जर दान करायचं असेल तर चांदवड तालुक्याचा पूर्व भागात आमच्या शिंगवे पंचक्रोशी जावं. महाराज इथं कोण काय करतंय कोण काय नाही, सहज म्हणून मला जरा थोडासा सवय आहे. मी नोकरीला असल्यामुळं पैशाला पैसा मी बोला ना पटापट. मी सहज विचारलं एका दिवसाचा खर्च किती? 1 ते 1.25 ते 1.5 लाख रुपये जर दिवसाला खर्च आहे महाराज. तुमच्या सर्वांच्या चरणावर मी नतमस्तक होतो आणि पांडुरंग परमात्म्याला विनंती करेल, देवा या पंचकृषीवरती कधीच अनिष्ट येऊ नये, हीच आपली सेवा. आणि झालं आपलं कीर्तन. सर्वांनी प्रेमाने हात वर करायचे आहे. वा वा वा. येऊ का थोडस फिरून आलो ना थोडस प्रदक्षिणा पुन्हा हात वरती करा ना. वा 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 वा. टाळी वाजवा. रखुमाई.
जय जय विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या बघण्यासाठी DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क 9822499940, 8983150460.